माध्यमातून व विद्यापीठाच्या माध्यमातून दोन दिवसीय अंबडकरांसाठी व जालनेकरांसाठी खूप मोठी पर्वणी आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, माननीय कुलगुरू यांचे विशेष आभार व्यक्त करेन की त्यांनी आमच्या महाविद्यालयाला हा दोन दिवसीय युवा जिल्हा युवा महोत्सव आयोजित करण्याची संधी प्रदान केली. येथे साधारणतः एकशे दोन महाविद्यालये जी आहेत सह सहभागी होणार आहेत आणि या एकशे दोन महाविद्यालयातील एकूण सातशे विद्यार्थी सहभागी होणार आहेत आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम सतत होत राहिले पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, विशेषतः त्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, अशी भूमिका घेऊन ही संस्था निर्माण करणारे माननीय अंकुशरावजी टोपे साहेब आणि त्यांचाच वसा पुढे घेऊन जाणारे माननीय अध्यक्ष महोदय टोपे सा राजेश भैया टोपे साहेब यांच्या प्रेरणेतून या पद्धतीची संधी जी आहे आम्हाला निर्माण करता आली हे आवर्जून सांगितले पाहिजे. येथे दोन दिवस सतत कार्यक्रम होणार आहेत, महाविद्यालय गजबजलेले राहणार आहे. इथे एकूण सात स्टेज, एकूण सात मंच जे आहेत ते येथे कार्यरत राहतील. त्यामध्ये सकाळी आठ ते साधारणतः सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे कार्यक्रम सतत होत राहतील. एकूण सात स्टेज जे आहेत, तर पहिलं जे स्टेज आहे तर त्याला आम्ही खुले रंगमंच असे नाव दिलेले आहे. अर्थात हे विद्यापीठाच्या मार्गदर्शक तत्वानुसारच सगळं आम्ही करीत आहोत. दुसरं क्रम दुसरा मंच जो आहे तर त्याला आम्ही नादरंग असं नाव दिलेलं आहे. पहिल्याला जसं सृजन रंग हे नाव आहे. तिसऱ्या मंचाचं नाव नाट्यरंग आहे. चौथ्या मंचाचं नाव शब्दरंग आहे. पाचव्या मंचाचं नाव शब्दरंग दोन असे आहे. सहाव्या मंचाचं नाव शब्दरंग तीन असेल आणि सातवा जो मंच असेल तर त्याचं ललित रंग हे नाव आहे. आम्ही एकंदर चांगल्या पद्धतीने नियोजन करीत आहोत. माझे जे सहकारी आहेत त्यामध्ये उपप्राचार्य असतील, पर्यवेक्षक असतील, कार्यालयीन अधीक्षक असतील, सर्व विभाग प्रमुख असतील, सर्व सहकारी बंधू भगिनी असतील, तर यांचं भरीव सहकार्य या निमित्ताने लाभत आहे आणि आम्ही सगळे सांघिक प्रयत्न करून हा दोन दिवसीय जिल्हा जालना जिल्हा युवा महोत्सव चांगल्या पद्धतीने आम्ही येथे घेऊ असा आम्हाला ठाम विश्वास आहे. या पद्धतीचे येथे एकंदर जे कार्यक्रम होणार आहेत तर त्यामध्ये प्रथमतः शोभायात्रा असेल, त्यानंतर उद्घाटन होईल. उद्घाटनासाठी माननीय कुलगुरू महोदय स्वतः असतील आणि त्यानंतर पाश्चात्य वाद्य वादन हे कार्य हा कार्यक्रम होईल. पाश्चात्य समूह गायन असेल, पाश्चात्य सुगम गायन असेल, भारतीय शास्त्रीय नृत्य असेल, लोक आदिवासी नृत्य असेल, लोकवाद्यवृंद असेल, भारतीय शास्त्रीय गायन असेल, भारतीय समूह गायन असेल आणि अंतिमतः निरोप समारंभ असेल. एकंदर हा आमच्यासाठी असलेला फार सन्मानाचा प्रसंग आहे असे आम्ही समजतो. उद्घाटनाच्या दिवशी उद्घाटक म्हणून जसे अगोदरच उद्धृत केले, माननीय कुलगुरू महोदय डॉक्टर विजय फुलारे सर हे असतील. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष महोदय राजेशजी टोपे हे असतील. प्रमुख अतिथी डॉक्टर विनायक पवार जे सिने गीतकार आहेत मुंबईचे, प्राचार्य डॉक्टर भारत खंदारे जे व्यवस्थापन परिषद सदस्य आहेत आपल्या विद्यापीठाचे, सन्माननीय उपस्थितीमध्ये माननीय डॉक्टर भागवत कटारे असतील जे या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आहेत, तसेच माननीय डॉक्टर बी आर गायकवाड हे आमचे प्रशासकीय अधिकारी हे असतील आणि विनीत म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य तथा विद्यापीठाचे विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक हे डॉक्टर कैलास अंभोरे असतील. आणि दुसऱ्या दिवशी पारिश पारितोषिक वितरण व समारोप समारंभ जो आहे तर यासाठी अध्यक्ष म्हणून आमच्या संस्थेच्या सचिव महोदया माननीय मनीषाताई टोपे असतील. तसेच प्रमुख अतिथी म्हणून वैशाली शालिग्राम दाभाडे ज्या आपल्या मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्री आहेत, आपल्या विद्यापीठाचे कुलसचिव माननीय डॉक्टर प्रशांत अमृतकर हे असतील. तसेच सन्माननीय उपस्थिती म्हणून माननीय श्री उत्तम मामा पवार जे संस्थेचे ट्रस्टी आहेत, तसेच आमचे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी माननीय श्री राहुल भालेकर व अंकुशराव टोपे महाविद्यालय येथील माजी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र गायकवाड हे असतील. तर एकंदर आमची विनंती आहे सर्व सृजनांना, रसिकांना की असे प्रसंग क्वचितच आयोजित होत असतात, तर या सगळ्या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा अशी असे आवाहन आपल्या माध्यमातून सर्व परिसरातील विद्यार्थी तसेच पालक आणि एकंदर रसिक वर्ग जो आहे शहरातील यांना आम्ही करू इच्छितो. धन्यवाद. ठीक आहे.
बेस्ट.
अचानक.